नमस्कार मंडळी, तर अंडी म्हटली की आपण बऱ्याचदा भुर्जी, ऑमलेट किंवा अंडा करी बनवतो. तर हे रोजचेच पदार्थ न बनवता आज मी तुम्हाला अगदी आगळावेगळा असा भन्नाट नाश्त्यासाठी अंड्याचा नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी 1 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की इथे मी आता 2 अंडे फोडून तव्यावर टाकून घेतलेत. तुम्ही हवं तर एकही अंडा टाकू शकता, 2 टाकले तरी चालेल. तर अंडे अगदी व्यवस्थित असे फोडून टाकून घेतलेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरचीचा वगैरे कुठलाही वापर करायचा नाही. तर त्यासाठी इथे पाव चमचा काळी मिरीची पावडर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण अंड्याची भुर्जी बनवतो त्या पद्धतीने हे तयार होतं. त्यानंतर त्यावर थोडीशी बारीक कापून घेतलेली शिमला मिरची टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर कोथिंबीर आणि शिमला मिरची टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघितलं ना, अगदी 1 मिनिटात अगदी झटपट असा हा नाश्त्याचा प्रकार तयार होतो. तुम्ही हवं तर नुसतंही खाऊ शकतात किंवा चपातीसोबतही खाऊ शकतात, खूप छान लागते. तर हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल.